भुदरगड तालुक्यातील कोनवडे इथलं वेदगंगा नदीघाटावरील जॅकवेल सोमवारी सायंकाळी कोसळलं. अनेक वर्ष तहान भागवणारं हे जॅकवेल कोसळल्यानं गावचा पाणी प्रश्न गंभीर बनलाय. ऐन पावसाळ्यात ग्रामस्थांना पाण्यासाठी धावाधाव करावी लागतीये. भुदरगड तालुक्यातील कोनवडे इथं सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दिवंगत खासदार बाळासाहेब माने यांच्या निधीतून वेदगंगा नदीघाटावर जॅकवेल उभारण्यात आलं होतं. दोन हजार नऊमध्ये गाळ काढून पाण्याच्या टाकीची डागडुजी करण्यात आली. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जॅकवेल तसंच इंटक फिल्टर हाऊससाठी एक्क्याऐंशी लाखांचा निधी मंजूर झाला. मात्र गावच्या पुढाऱ्यांनी या योजनेला विरोध केला, त्यामुळे काम झालं नाही. सध्या साथीच्या आजारानं ग्रामस्थ हैराण असतानाच जुनं जॅकवेल जमीनदोस्त झालंय. त्यामुळं शुद्ध पाणी पुरवठ्याअभावी आरोग्याचा प्रश्न बिकट होणार आहे. प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा फटका ग्रामस्थांना बसलाय. बेचाळीस वर्षांपूर्वी बांधलेल्या जॅकवेलच्या मजबूतीकरणाची उपाययोजना केलेली नाही असा आरोप होतोय. नवीन पाणी योजना झाली नसल्यानं जुनी योजना चालू ठेवावी लागली. आता थेट नदीतून पाणी उपसा करावा लागणार आहे. त्यामुळं दूषित पाणी पुरवठ्याचा धोका निर्माण झालाय. ग्रामस्थांना पाण्यासाठी नदी, ओढे आणि कूपनलिकांचा आधार घ्यावा लागतोय. गावासाठी मंजूर झालेल्या योजनेला विरोध करणाऱ्या तथाकथित पुढाऱ्यांनी जबाबदारी स्वीकारून राजीनामे द्यावेत अशी मागणी माजी सरपंच राणी पाटील यांनी केली आहे.